हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी तर मस्त माझी देवपूजा झाले, रांगोळी काढून झाले, साच्याची रांगोळी काढले, श्री रेणुका माता प्रसन्न. तर खूप मस्त अशी देवपूजा केली, देवांना फुलं वाहिले. देवांना फुलं वाहिल्यानंतर आहे ना खूप मस्त वाटतंय आणि बघायला पण आहे ना खूपच छान वाटतं. तर धूप दीप दाखवला आहे आणि घरामध्ये ना मस्त असं आहे ना धूर सुटला आहे, धूप लावला आहे. आणि कापूर तर कापूर आहे ना मी भीमसेन कापूर वापरते, त्याच्यामुळे ना त्याचा पण आहे ना सुगंध खूप मस्त असा असतो. तर आता नाही तर माझी देवपूजा झाली आहे आणि त्याच्यानंतर ही संध्याकाळची वेळ आहे. तर इथे ना मी संध्याकाळची देवपूजा करायला घेतले. सकाळी देवपूजा केल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळच्याच देवपूजेला मी तुम्हाला भेटले. तर बाहेरच्या लाईटी वगैरे चालू करून दिल्यात आणि संध्याकाळचे 7 वाजत आले, 6:45 वगैरे वाजले, 6:30 6:45. तर संध्याकाळची इथं देवपूजा वगैरे करून घेते. तुळशीला अगरबत्ती दिवा लावला आहे. तर तो काचेचा दिवा आहे ना तो घासून ठेवला आहे, तर तो थोडा ओला आहे, त्याच्यामुळं दुसरी वात लावली आहे दुसऱ्या दिव्यामध्ये. उंबरठ्याची पूजा करून घेतली संध्याकाळच्या वेळेस. बाहेर उंबरठ्या बाहेर आहे ना मी वात लावते. गणपती बाप्पांची पूजा केली. तर मस्त असे ना सगळ्या काही घरातल्या देवपूजा वगैरे करून झाल्या आहे. आणि ज्यावेळेस आपण अगरबत्ती धूप वगैरे लावतो ना त्यावेळेस आहे ना घर आपलं आहे ना दुसरं एक मंदिरच दिसतं, एवढं छान वाटतंय ना, प्रसन्न. घरातले सर्व काही कामं वगैरे आवरून झाले आणि यांनी आहे ना कपड्यांच्या इस्त्र्या करायला घेतल्या. तर आधीचे त्यांचे वगैरे कपड्यांची इस्त्री केली आहे आणि आता ना माझ्या साडीची इस्त्रीला जरा मी त्यांना मदतीला घेतलं आहे. तर उद्या सकाळी मला ही साडी नेसायची आहे. तर मस्त साडीची वगैरे इस्त्री असल्यानंतर आहे ना खूप मस्त असा कपडा दिसतो. कितीही जुना कपडा असला आणि तो प्रेस केल्यानंतर आहे ना छानच दिसतो. तर आत्ता आहे ना इथं हा दुसरा दिवस आहे, सकाळचं वातावरण आहे बघा, सकाळचे 7 वाजले आणि मुसळधार आमच्या इकडे पाऊस पडू राहिला आहे. अक्षरशः 3 दिवस पाऊस असाच चालू होता. तर घरात आमच्या इकडे ना मुसळधार पाऊस चालू आहे. आताच मी बाहेरचं धुवून काढलं आणि इथे ना पायपुसण्या वगैरे धुवायच्या आहेत तर काढून ठेवले. दुपारचे 2:30 वाजले आणि पाऊस बघा किती पाऊस आहे, खूप पाऊस आहे, पाऊस थांबतच नाही इतका पाऊस आहे. तर चला आता मला अजून फरशी पण पुसायची, पण सर्वात आधी म्हटलं पाय पुसणे आणि यांचा ड्रेस धुवायचा तो धुवून घेऊ. आज आहे ना मशीनलाच कपडे लावले, 2-3 कलरचे कपडे, तर ते हाताने धुवायचे कारण इतका पाऊस आहे ना.
ढगफुटीसारखा पाऊस पडू राहिलाय आणि गार्डनमध्ये ना खूप शेवाळ आलं होतं, तर मी टी शर्ट टाकलं होतं 2-3 दिवसापूर्वी, तर मस्तपैकी आता ते सगळं काही शेवाळ निघून गेलंय. आणि हा पाऊस बघा, हवा पण आहे आणि पाऊस पण आहे, दोन्ही एकत्र चालू आहे.
आम्ही चारही माणसं घरात आहे.
आणि आम्ही सगळेजण घरात आहे. हे बघा, मला फरशी पुसायची, माझी साफसफाई चालू आहे. धूप चालू आहे घरामध्ये, खूप छान मस्तपैकी सुगंध येऊ राहिलाय धुपाचा. दिवसभर सगळे घरी असले ना माणसं पोरं का मग सोफ्यावर बस उठ करतात ना, मग ते कुशन वगैरे उशा सगळे इकडचे तिकडं बाजूला होतात, कवर बाजूला होतो. तर आता आहे ना मला फरशी पुसायची, तर पुन्हा एकदा आहे ना दुपारच्या वेळेस सोफा व्यवस्थित आवरून घेते आणि घर झाडून घेते. म्हणजे ना मग मला फरशी पुसायची आहे. बाहेर तर पाऊस भरपूर चालू आहे, फरशी पुसायची इच्छा पण नाही, पण फरशी पुसली नाही ना तर ते चांगलं वाटत पण नाही आहे. तर फॅन आहे ना फुल करून देईल, म्हणजे मस्तपैकी पटकन फरशी वाळून जाईल आणि कामं पण माझ्या आवरतील म्हणजे लवकरच. माझ्या किचनवर बघा कसे भांडे घासलेले, ते सगळे काही भांडे आता लावून देते. चहा ठेवायचा आहे. इथं सर्व प्रकारचे कडधान्य भिजत टाकेले आणि हा साबुदाणा. हा व्हिडिओ तुम्हाला 2 ते 3 दिवसाचा एकत्र व्हिडिओ आला आहे, त्याच्यामुळे ना थोडं थोडं अशी क्लिप आहे ना मी शूट करून ठेवली होती ना, तर 3 दिवसा मिळूनचा एकत्र व्हिडिओ आहे. तर आत्ताचा दिवस आहे ना हा तिसरा दिवस आहे आणि सकाळची वेळेस सकाळी 7-7:30 वाजले, तर इथं मस्तपैकी आंघोळी वगैरे झाले आहे आणि हे ना पाण्याचा जार आणायला चालले आधी आणि हे बॉटल, कारण आहे ना माझा जरा केंटला प्रॉब्लेम आला आहे ना, तर कमीत कमी 2-3 महिन्यापासून केंट बंदच आहे. मग आम्ही आहे ना पाण्याची बॉटल किंवा जार घेऊन येतो. तर हे चालले सकाळी सकाळीच पाणी घेऊन यायला, म्हणजे कसं पाणी लागतं, पुन्हा ऑफिसला वगैरे जायला लागतं. तर चला आज आहे ना पाऊस वगैरे काही नाही, 3 दिवस भरपूर पाऊस पडला, पण आज सकाळपासून आहे ना थोडासा रिमझिम पडला होता, त्याच्यानंतर काही पाऊसच नाही आहे. रात्री इथे ना सर्व प्रकारचे कडधान्य भिजत टाकले होते. माझ्याकडे ना स्प्राऊट मेकर आहे, तर मग मी काय करते त्याच्यामध्येच भिजत टाकते, असं म्हणजे भांड्यांमध्ये टाकत नाही. मग काय होतं किचनवर आहे ना खूप सारा पसारा होतो, त्याच्यामुळे स्प्राऊट मेकरमध्ये भिजत घालते आणि याच्यातच मोड यायला ठेवते. खूप मस्त असे कडधान्यांना मोड येतात.
तर सर्व काही कडधान्यातलं पाणी आहे ना जे भिजत घातलेलं ते काढून घेते आणि चाळणीमध्ये ना सर्व काही पाणी आहे ना निथळून देते आणि मग थोडेसे सुकल्यानंतर आहे ना स्प्राऊटमध्ये ठेवते, म्हणजे मोड वगैरे व्यवस्थित येतात आणि पाणी वगैरे राहिलं ना तर मग ते कडधान्यांचा आहे ना वास येतो. तर छान असं 2-4 पाण्यानं आहे ना सर्व प्रकारचे कडधान्य धुवून घेतले. तर जास्तीत जास्त आहे ना तर मी दररोज म्हणजे एकदा तरी आहे ना कडधान्याची भाजी काहीतरी उसळ वगैरे करतेच आणि यांना पण आवडते, मुलांना पण आवडते, त्याच्यामुळे ते चालूच राहतं. कडधान्य वगैरे भिजत घालते, भाज्यांपेक्षा आहे ना मग कडधान्य तरी छान लागतात खायला. तर इथे ना 2-4 पाण्याने सर्व प्रकारचे कडधान्य ना भिजत घातलेले ते धुवून घेणार. आणि हे कसं आहे डब्यामध्ये ठेवल्यानंतर आहे ना किचनवर जास्त पसारा दिसत नाही, एकदम मस्त आणि मोकळा किचन दिसतो. नाहीतर आहे ना ते पातेल्यांमध्ये म्हणा एखाद्या डब्यामध्ये म्हणा घातल्यानंतर आहे ना भिजत मग तो किचनमध्ये पण खूप असा पसारा असतो. तर इथं आधी शाळेत गेला, आधीचा टिफिन वगैरे बनवून दिला, हे पण ऑफिसला गेले, डायनिंग आवरून झाला, किचनवरचे सर्व काही भांडे लावून घेतले. आत्ता सध्या जरा पाऊस उघडा आहे, रात्रीचे घासलेले भांडे होते ना ते लावून घेतले, अर्धा किचन स्वच्छ केला. इथे दूध तापायला ठेवलं आहे आणि इथे ना शेंगदाणे भाजून घेते. साबुदाणा खिचडी बनवायची आहे कारण मला पण ऑफिसला जायचं आहे. इथं थोडेसे भांडे ते घासून घेते, म्हणजे किचनवरचे सर्व काही कामं आवरतील. त्याच्यानंतर कपडे धुवायचे आहेत. बघा इथं कपडे काल आहे ना सर्व काही बेडशीट वगैरे ना धुवून काढले आणि असे रेलिंगवर टाकले वाळत, कारण आहे ना इतका बाहेर पाऊस, तर बाहेर भरपूर दोऱ्या बांधलेल्या आहे वल्लाने मी, पण हवेना पाणी लागायचं त्याच्यामुळे ना मग मी इथंच सर्व काही बेडशीट आहे ना वाळत टाकलेत. 4-5 बेडशीट धुवून टाकले मशीनलाच. तर ते पण आजच्या दिवस ठेवते, संध्याकाळी काढून घेते. लाईट गेले सतत आमच्या इकडे लाईट जाये आली. आम्हाला आहे ना फ्रीजवरती लाईट मला समजते, म्हणजे ना लाईट आली का वगैरे. पहिले बघा मस्त असं घट्ट घट्ट दही तयार झालेलं आहे. बघा किती छान खाप निघले श्रीखंडासारखी.
सर नमस्ते.
पप्पांना पण दे. श्रीखंडासारखं खापचे खाप निघू राहिले. आत्ताच मी ऑफिसमधून घरी आले आणि येताना ना मस्तपैकी इथे म्हैसूर पाक आणला आहे, लक्ष्मीनारायणचा आहे, खूप छान आहे आणि खरंच म्हणजे ना एवढा मस्त आहे ना का तोंडात घातल्या घातल्या आहे ना विरघळतो, एवढा छान असा म्हैसूर पाक आहे. त्याच्यानंतर इथं बघा भाजीपाला आणला आहे आणि थोडासा किराणा आणला आहे. काही नाही, किराणा म्हणजे हेच काजू बदाम संपले होते, काळे मनुके, खजूर काळा, पाव किलो काजू आहे, पाव किलो बदाम आणले आणि गुड्डे बिस्किट पुडे चहा बरोबर खायला आहे ना. मला गुड्डे बिस्किट आवडतं त्याच्यामुळं. हे बघा, ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना फक्त येऊन आणि बसली आहे. संध्याकाळचे 6:15, 6:30 वाजले, 6:15 पण नाही, तर मी 6:15 वाजता आले. 15-20 मिनटं झाले मला घरी येऊन. आता बसले मस्तपैकी, फ्रेश वगैरे होते, चहा घेणार. आधी मला चहा ठेवणार आहे तो म्हटलाय, मग बघूया, ठेवलं तर ठीक आहे, नाही तर मी चहा घेते. आणि आज आहे ना कपडे धुतले नाही, तर आता आहे ना मशीनला कपडे लावते किंवा हातानंच धुवायचे होते म्हणजे मला, त्याच्यामुळेच मी कपडे धुतले नाही. पण आता भरपूर उशीर झाला आहे, सकाळचे भांडे पण लावायचे. तर आता आहे ना मी मशीनला कपडे लावून देते, मस्त फ्रेश वगैरे होते आणि स्वयंपाकाला संध्याकाळची सुरुवात करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि इकडे बघा, आमच्या इथं तारक मेहता चालू आहे. आमच्या घरात TV लावली तर फक्त तारक मेहता, आम्ही असलो तर तारक मेहता लावतो, हे असले तर मग बातम्या, मॅच वगैरे. मला तर बाकीच्या दुसऱ्या काही सिरियल वगैरे आवडतीच नाही, बघितलं तर फक्त तारक मेहता. तर चला. तर आत्ता नाही ते संध्याकाळी ऑफिसमधून आल्यानंतर आहे ना चहा पाणी झाला माझा, फ्रेश वगैरे झाले, मशीनला कपडे लावले, भांडे पण लावून दिले संध्याकाळचे. कसं किचनवरचे भांडे वगैरे लावल्यानंतर आहे ना किचन रिकामा होतो आणि आपल्याला जे भांडे लागतात ना मग ते आपण ट्रॉल्यांमधून काढून घेऊ शकतो. भांड्याच्या पाठीमध्येच भांडे असले ना का खूप त्यांचा आवाज होतो आपण ज्यावेळेस भांडे काढतो त्यावेळेस. तर आता आहे ना कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. लहानच व्हिडिओ आहे पण म्हटलं चला माझ्या ताईंना भेटायला जाऊया, खूप दिवसानंतर तुम्हाला मी भेटायला आले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.